नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला eKYC संदर्भात मोठी बातमी बघणार आहोत, मोठी खुशखबर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, पुढारी या वृत्तपत्रामध्ये ही न्यूज आलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. eKYCच्या नावाने काय मोठी जे आहे ती वेबसाईटवर काय फेक वेबसाईटसुद्धा येत आहेत, त्या संदर्भात काय मोठी गुड न्यूज, मोठी अपडेट आलेली आहे आणि तुम्हाला eKYC कशी करायची, साईटमध्ये काय प्रॉब्लेम येत आहेत, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघा, मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे. eKYC पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक मागितला जातो, पण ज्या महिलांना विधवा आहेत किंवा वडील हयात नाहीत, ज्यामुळे पुढे कसं जायचे असा गोंधळ उडाला आहे. सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होऊ लागला आहे असला तरी तुम्हाला बघा eKYC प्रक्रिया जी आहे ती पूर्णपणे करायची आहे. महिलांनो, लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघायचा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पुढे बघू शकता तुम्ही, यापूर्वी अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे निधी वितरणात विलंब झाला होता. मात्र आता सामाजिक व न्याय विभागाने 410 कोटी रुपयाचा निधी महिला व बालविकास विभागाकडे वर्ग केल्याने 11 ऑक्टोबरपासून लाभार्थी महिलांच्या खात्यात रक्कम जमा होऊ लागली आहे. बघा, मात्र आगामी महिन्यांपासून eKYC प्रक्रिया पूर्ण करणे बंधनकारक केल्याने अनेक महिलांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. 30 नोव्हेंबरपर्यंत eKYC प्रक्रिया करणे बंधनकारक आहे. बघा, 30 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला मुदत देण्यात आलेली आहे. बारामती तालुक्यातील शहरातील सर्वच महिला eKYC केंद्रावर महिला आणि घरातील पुरुष मंडळी eKYC साठी गर्दी करत आहेत. बघा, तसेच पुढे बघू शकता, eKYCमुळे ज्या आता काही फेक वेबसाईट आहेत, वेबसाईट उघडत नाही, OTP येत नाही, परिणामी तालुक्यातील ग्रामीण भागातील महिलांना ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण करताना अनेक अडचणी येत आहेत. अधिकृत वेबसाईट अनेकदा उघडत नाही. बघा, एरर दाखवते. अनेक महिलांना आधारशी जोडलेल्या मोबाईलवर OTP सुद्धा येत नसल्याने पुढील प्रक्रिया थांबत आहे. बघा, महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, काही काही ठिकाणी ज्या फेक वेबसाईट आहेत, फेक वेबसाईटमुळे महिलांची दिशाभूल होत आहे. शासनाने eKYC करण्यासाठी अधिकृत वेबसाईटवर भेट देण्याचे आवाहन केलेले आहे, परंतु ग्रामीण भागातील तितकीच जनजागृती नाही. eKYCसाठी महिला गुगलवर वेबसाईट शोधतात आणि त्यात अनेक बनावट वेबसाईट आढळून आल्या. बघा, तिथे माहिती भरली गेल्यास व्यक्तिगत माहितीसह नुकसानीची शक्यता आहे. KYC करताना फक्त अधिकृत सरकारी संकेतस्थळावरच तुम्हाला माहिती भरायची आहे, असे तुम्हाला सरकारने सांगितलेले आहे. बघा, पुढे महत्त्वाची माहिती आहे बघा पुढे. तसेच सुलभ आणि सुरक्षित प्रणालीची अंमलबजावणी जी आहे ती करा, तर मोठ्या प्रमाणावर मागणी होत आहेत. कारण इथं बघू शकता तुम्ही, बारामती तालुक्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना खऱ्या अर्थाने आधार ठरली आहे. मात्र eKYCच्या तांत्रिक अडीअडचणींमुळे अनेक लाभार्थ्यांची गैरसोय होत आहेत. शासनाने या समस्या लवकरात लवकर सोडवून ग्रामीण महिलांसाठी सोप्या व सुलभ आणि सुरक्षित KYC प्रणालीची अंमलबजावणी करावी अशी मागणी होत आहे. बघा, मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता पुढे eKYC कशी करायची आहे त्याची स्टेप बाय स्टेप माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, रात्री 12, 12:30, 1 नंतर ही वेबसाईट चांगल्या प्रकारे चालते, परंतु काही महिला एवढ्या रात्री वेबसाईटवर काम करत नाही, वेबसाईटवर एवढ्या रात्री कोणी करत नाही. काही काही महिला जे आहे असतात ते रात्री ॲक्टिव्ह असतात, त्यांचं होऊन जातं. काही महिलांचं होत नाही, ते कामधंदे करतात, त्यांना रात्री टाईम भेटत नाही. पुढे बघू शकता तुम्ही, शासनाला एक विनंती आहे की तुम्ही जी वेबसाईट आहे eKYC करण्याची वेबसाईट, ती तुम्ही क्लिअर चांगले स्ट्रॉंग करा, क्लिअर चालवा त्या साईटला तुम्ही. पुढे बघू शकता तुम्हाला स्टेप बाय स्टेप. आता पहिली स्टेप तुम्हाला काय करायची आहे, लाडकी बहीण योजनेची ही वेबसाईट उघडल्यानंतर तुम्हाला असं तिथं महाराष्ट्र गव्हर्नमेंट इन ही जी तुमची आहे बघा, महाराष्ट्र.गव्हर्नमेंट इन ही जी तुमची शासनाची अधिकृत माहिती जी आहे, जी ऑफिशियल माहिती येते ती वेबसाईट आहे, त्यावर तुम्ही तिथे इथं क्लिक करू शकता अशा प्रकारे. आणि तसेच पुढे बघा लाडक्या बहिणींनो, असं कॅप्चा उघडल्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इथं असा एक फॉर्म दिसेल, तुम्हाला तिथं सबमिट करायचा आहे. सेकंड स्टेप तुम्हाला सांगतो मी, तुमच्या आधार कार्डनंतर तुमचा वडील, तुमचे जे आधार कार्डवरील मोबाईल आहे त्यावर OTP आल्यानंतर तुम्हाला eKYC संदर्भात एक मोठी बातमी बघा इथं बघू शकता, eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना OTP आल्यानंतर तुम्हाला इथं OTP send करायचा आहे आणि इथं सेंड म्हणून ऑप्शनला चूज करायचं आहे. सेकंड थर्ड स्टेप तुम्ही इथं बघू शकता, तिसरी स्टेप, तर वडिलांचा पतीचा आधार क्रमांक तुम्हाला तिथं टाकायचा आहे. आता ज्यांचे पती हयात नाहीत किंवा वडील बी हयात नाहीत तर त्यांच्यासाठी अजून शासनाने काही वेगळी माहिती अजून ऑफिशियल माहिती अजून त्यांनी दिलेली नाही, परंतु जशी माहिती येईल तशी मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहेत. तर बघू शकता लाडक्या बहिणींनो, पुढे तुम्ही अशा प्रकारे इथं स्टेप बाय स्टेप जी माहिती आहे ती तुम्ही इथं बघू शकतात. बघा इथं तुम्हाला असं कॅप्चा कोड टाकल्यानंतर तुम्हाला eKYC संदर्भात अशी माहिती दिसेल. तसेच पुढे बघू शकता OTP send केल्यानंतर पुढे तुम्हाला पुढची स्टेप सांगतो, चौथी स्टेप. तर तुम्हाला चौथी स्टेप सर्व पर्याय जे आहेत तुम्हाला पर्याय भरायचा आहे, सबमिट करायचा आहे. चौथी स्टेप तुम्हाला ही सांगतो मी. बघा पुढे तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे तुम्हाला eKYCचा जो फॉर्म आहे तो भरायचा आहे. आणि eKYC झाल्यानंतर तुम्हाला लाडक्या बहिणींना जो हप्ते आहेत ते हप्ते तुम्हाला रेग्युलर पुढे मिळणार आहेत आणि पुढे तुम्हाला जो 2100 रुपयाचा हप्ता आहे तो सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे ekyc करणं अत्यंत बंधनकारक आहे आणि सर्व महिलांना ते तुम्हाला करावी लागणार आहे. ekyc झाल्यानंतर तुम्हाला तिथं असं कॅप्चा कोड दिसेल, तो कॅप्चा कोड तुम्हाला तिथं टाकायचा आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, तर इथं जात प्रवर्ग जर तुमचा आहे तर तुम्हाला निवडायचं आहे. कसं काय संपूर्ण इथं सबमिटेड करायचं आहे. चौथी स्टेप झाल्यानंतर तुम्हाला तिथं सबमिटचा ऑप्शन दिसेल, तिथं तुम्हाला सबमिट करायचं आहे. बघा, संपूर्ण जी प्रोसेस आहे eKYCची प्रोसेस ती संपूर्ण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी समजावून सांगितलेली आहे. ज्यांना ज्यांना लाडक्या बहिणींना अजून समजलं नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता की लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज देण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करत असतो. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे, कमेंट करा. लाडक्या बहिणींनो, जर तुम्हाला काही याच्यात शंका विचारायच्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर संपूर्ण जी प्रोसेस आहे तुम्हाला मी सांगितलेली आहे की तुम्हाला कसं काय करायचं आहे. पतीचा आधार कार्ड, वडिलांचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. तर भरपूर अशा काही महिला आहेत की त्यांनी रात्री 12 ते 1 नंतर ही वेबसाईट चांगल्या प्रकारे सुरळीत चालते आणि तेव्हा त्यांनी तिथं 5-5 6-6 एका घरामधील म्हणजे त्यांचे नातेवाईक असतील किंवा मित्र असतील तर त्यांनी एका जणांनी 5-5 6-6 जणांचे KYC केलेल्या आहेत eKYC. त्यामुळे सर्वांनी OTP आणि ज्यांना काही समजत नसेल तर त्यांनी ऑनलाईन केंद्रावर जाऊन तिथे तुम्ही करू शकता. तिथे तुम्हाला फक्त 100 रुपये तिथे तुम्हाला लागणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणीनं हे काम तुम्ही 100% करून ठेवा, नाहीतर तुम्हाला बघा पुढे जो 30 नोव्हेंबरपर्यंत आता मुदत वाढवून देण्यात येत नाही, नाहीतर पुढे तुम्हाला जो नोव्हेंबरचा हप्ता आहे पुढचा हप्ता तुम्हाला मिळण्याची शक्यता कमी होऊन जाईल किंवा तुम्हाला हप्ता बंद होऊ शकतो. त्यामुळे लाडक्या बहिणीनं हे तात्काळ कामं तुम्ही करा. eKYC सर्वप्रथम eKYC करा, कारण पुढे तुम्हाला 2100 रुपयाचा जो हप्ता आहे शासन तुम्हाला पुढे 2100 रुपये हप्ता देणार आहे. जे मुख्यमंत्री होते माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी मोठी घोषणा केलेली होती की तुम्हाला 2100 रुपयाचा आम्ही हप्ता देणार आहोत. आणि त्यांचं सरकार असं आहे की जे बोलतं ते करतं. महायुतीचं सरकार असल्यामुळे ते कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला 100% पैसे देतील म्हणजे देतील. त्यामुळे कोणतीही काळजी करण्याचं कारण नाही, टेन्शन घेण्याचं कारण नाही. आणि सर्वात मोठी ही गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज देण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करत असतो. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी, लाडक्या ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची माहिती असते.
अतिशय महत्त्वाची मोठी आणि गुड न्यूज असते, लेटेस्ट अपडेट असते. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. तर धनत्रयोदशीच्या सर्व लाडक्या ताईंना, लाडक्या बहिणींना खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुमच्या आनंदाची, तुमच्या परिवाराला सुख, शांती आणि समाधानी आणि चांगले आरोग्य व्हावं, तुमचं आरोग्य चांगलं राहावं अशी सर्वांची लाडक्या बहिणींची इच्छा. म्हणजे सर्व लाडक्या बहिणींना खूप खूप शुभेच्छा दिवाळीच्या. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.